हॅलो वणीकर्स, विधानसभा निवडणुकीची रंगत आता शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे आणि या टप्प्यात प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोर लावतो आहे. तर कामाचा माणूस म्हणून ज्यांची अशी ओळख आहे, ज्यांच्याकडे युवांचा खूप मोठ्या प्रमाणात कल दिसून येतो, राजूभाऊ, आपलं सर्वप्रथम खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सांगा राजूभाऊ, शेवटच्या टप्प्यावर प्रचार आणि जनतेला सगळेजण ऍड्रेस करताय, तर जनतेनं तुम्हाला का बरं मत द्यावी?
एक तर मी आता तुम्ही सन्मान्य राज्यसभा सभा झाली त्यावेळेस मी जनतेला स्पष्टपणे सांगितलं होतं की मला आमदार व्हायची इच्छा नाही, पण मला आमदार का व्हायचं आहे. गेल्या अठरा वर्षापासनं मी जनतेच्या प्रत्येक वेळेस मी जनतेसाठी धावून गेलेला आहे. अनेक वेळा तर असं झालं की जनतेने माझ्याकडे यावं, मला काम सांगावं अशी अपेक्षा माझी नसते. मला माहीत जरी झालं तरी मी त्यांचं काम करून टाकतो. कदाचित त्यांना माहिती नसेल की हे काम झालं आपलं, कुणी केलं माहिती नाही. असे अनेकसे प्रसंग आहेत आणि मग हळूहळू जनतेचा विश्वास वाढत गेला. जनतेला जे जे कामं पडले ते ते कामं मी करत गेलो आणि यातून एक फायदा असा झाला की सर्वसामान्य जनतेच्या काय अडचणी असतात, काय नसतात, हे सर्व इतकं मुखपाठ झालं की शेतकऱ्याला आपण कसं सोडवू शकतो, शेतकऱ्याच्या अडचणी कशा मिटवू शकतो, युवकाला काय केल्याने आपला युवक ह्या मतदारसंघातला उभा राहील, त्याचं शिक्षणासाठी आपल्याला काय करता येईल, जसं क्रीडा क्षेत्रातले युवक आहेत त्यांच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आणि त्याच्यानंतर कला क्षेत्रातले युवक आहेत त्यांच्यासाठी आपण काय करायला पाहिजे. इतके कलावंत माझ्या वणी मतदारसंघात आहेत, इतके खेळाडू माझ्या वणी मतदारसंघात आहेत, पोलीस भरतीसाठी असणारे माझे युवक बिचारे रस्त्याने फिरतात, अपघाताची भीती आहे, त्यांना पाहिलं की असा जीवचा धड धडका उडतो. पिण्याच्या पाण्याची सोय नाहीये, इथं सगळ्यात मोठा आरोग्याचा विषय, आरोग्याची व्यवस्था नाहीये, एस टी बसेस ची कमी आहे. ग्रामीण भागात फार हाल आहे लोकांना वणीत यायला जायला, दळणवळणाचा प्रश्न मोठा गांभीर्याने झालेला आहे. असे एक नाही अनेकशा अडचणी आहे. शेतकऱ्याच्या मालाच्या याच्यावर कोणी सभागृहात बोलत नाही, त्यांना न्याय मिळवून देत नाही. जसं येईल तसं त्याला पिळणं, माझ्या शेतकऱ्याला पिळणं चालू आहे आणि ते पिळवणूक शेतकऱ्याची मला बंद करायची आहे. मला इथल्या माझ्या युवकाच्या हाताला काम द्यायचं. हो आहे ना, माझ्या आजूबाजूला काम आहे, तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये महिन्याचं काम आहे, जे माझ्या मुलांच्या हातातले हिसकून परप्रांतीय लोक घेऊन जातात. जे इथं मुळात जन्मले, इथं मुळात वाढले परप्रांतीय, तो विषय नाहीये, ते माझे आहेत.
परंतु आणखीन ते बाहेरून लोक आणतायत, काम झालं की ते घेऊन जातात, पुन्हा दुसरी कंपनी आली की ते सोबत बाहेरून लोक आणतायत आणि माझे मुलं इथं प्रदूषण सहन करतायत, त्यांचे हाल होत आहेत, त्यांचं शिक्षण व्यर्थ चाललेलं आहे, ते लायबल आहेत त्या कामाला, परंतु त्यांना काम दिल्या जात नाही. मग आमचा पैसा आम्ही सगळं सहन करायचा आणि तो पैसा आयता दुसऱ्या राज्यात जायचा, याच्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की माझे मुलं ते करू शकतात आणि त्याच्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आणि या सगळ्या गोष्टी करायच्या ना, आता दिली ना काँग्रेसला चार टर्म दिली, शिवसेनेला टर्म दिली, भाजपला तर दोन टर्म दिल्या, काय केलं? सगळ्या अंधारच आहे. आज वणी शहरात शुद्ध प्यायला पाणी नाही. शहराचा जर विषय घेतला तर म्हणजे फिल्टर प्लांट बंद आहे, पाईपलाईन सडलेली, कुजलेली आहे. आणि मी ज्यावेळेस हे आंदोलन उभं केलं, मी ज्यावेळेस हे स्क्रीन दाखवलं की मलमूत्रयुक्त पाणी तुमच्या घरापर्यंत येत आहे, त्यावेळेस सन्माननीय आमदार म्हणतात की इथं एवढा निधी मी खेचून आणलेला आणि याचं काम चालू होणार आहे. म्हणजे प्लॅनिंग नावाची यांच्याजवळ वस्तू नाही. आता गावातले रस्ते कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर तुम्ही पुन्हा पाईपलाईन करायसाठी पुन्हा रस्ते खोदणार, पुन्हा त्या रस्त्यावर निधी खर्च करणार, म्हणजे आंधळ दळत आणि कुत्रं पीठ खात आहे अशी अवस्था त्या आमदाराची आहे सध्या. त्याच्याबद्दल तर न बोललेलंच बरं आहे. आणि जनता सुद्धा आता जर आपण पाहत असाल, जनता गावात येऊ देत नाहीये. ग्रामीण भागामध्ये तर अतिशय दुर्लक्ष आहे. ग्रामीण भागात भागामध्ये शेतकऱ्याचे हाल चालू आहेत, जायला यायला रस्ते नाही, प्यायच्या पाण्याचा तर सोडा, ते कॉईन बॉक्स लावले त्यांनी, त्याच्यामध्ये हजारो लाखो रुपयाचं कमिशन खाऊन ते बोगस कॉईन बॉक्स लावलेले आहेत. अर्ध्याच्या वर तर ते कॉईन बॉक्स बंद झालेले आहेत पाण्याच्या. अतिशय म्हणजे काय धुमाकूळ घातला यांनी, नुसता पैशाचा नासोडा आणि जनतेचे हाल करणं सुरू केलेले आहेत. आणि याला आता जर पर्यायी व्यवस्था असेल तर ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. कारण मी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक परिवारातलं दुःख ओळखू शकतो. मी माझ्या परिवारातला, माझा परिवार म्हणजे मी माझा मतदारसंघ पाहतो. एकोणीसशे ब्याण्णव ला उपजिल्हा रुग्णालय झालं आणि आतापर्यंत ते मंजूर झालं नाही, झालं नाही याचं कारण काय मला सांगाव ना. आता मी त्या दिवशी जे जे मुद्दे घेतले ना, तुम्हाला मजा सांगतो मी. त्याच्यानंतर आमदारांनी प्रेस घेतली आणि त्यांनी सांगितलं की मी निवडून आल्यानंतर हे करील, मी निवडून आल्यानंतर शेतकऱ्यासाठी सिंचन व्यवस्था आणेल, मी आल्या. अरे बाबा आला ना दोनदा, झक मारली का? त्यावेळेस काय केलं मला हे तर सांगा समजून. आता मी ज्यावेळेस प्रश्न विचारायला उतरलो ना त्यावेळेस यांची घाबरली, म्हणून मला आमदार व्हायचंय आणि मला या जनतेच्या चेहऱ्यावर एक हास्य पाहायचंय, जे हास्य त्यांच्या चेहऱ्यावर या मतदारसंघातलं हरवलेलं आहे.
राजूभाऊ, आता तुम्ही राज ठाकरे यांच्या सभेबद्दल बोलला आणि त्यांनी असं म्हटलं की जाती पातावर म्हणजे जातीपातीवर मत न करता जे जो काम करतो त्याला तुम्ही मतदान करा, असं त्यांनी सांगितलं. आणि आपण किती नाकारलं तरी जातीचं राजकारण तर भारताच्या कुठल्याही प्रदेशामध्ये कुठल्या जागेवर होतेच. तर यातून तोडगा काय राजूभाऊ?
नाही, ही जात कधी माझ्या डोक्याला शिवलीच नाही. मी जर तुम्ही माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत पाहत असाल तर मी पद देताना पाहत नाही की भला बाबा तू कोणत्या जातीचा आहे, तू कोणत्या याचा आहे. मी कामाला महत्व देणारा माणूस आहे. ज्या व्यक्तीत ती लायबिलिटी आहे त्याला ते पद देतो आणि तो अतिशय उच्च काम करतो. आज तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जर ग्राफ पाहिला असेल तर तो अतिशय योग्य ग्राफ आहे आणि प्रत्येक मुलगा हा जीवाभावाचा मुलगा आहे. तुम्ही जर माझ्या रॅलीत जर पाहत असाल, तुम्ही माझ्या सभा जर पाहत असाल तर ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला इतर उमेदवारासारख्या किरायाने कधी माणसं आणायची गरज पडली नाही. आणि रॅलीमध्ये जे काही संबंधित आहे, जे काही आपण काम करतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणी कोणाच्या पोटात घ्यावं जन्म घ्यावा हे त्याच्या हातात नसतो. आता तुम्ही कोणत्या समाजात आहेत, मी कोणत्या समाजात आहे, ठीक आहे, आपल्या समाजाचा आपल्याला अभिमान असावा, सार्थ अभिमान असावा, इथपर्यंत गोष्ट ठीक आहे. परंतु मला अनेक जण म्हणतात तू कुणबी राहिला असता तू कधीचाच आमदार झाला असता. मी त्यांना तेच सांगतो की मी कुणबी जरी नसेल तरी माझ्या पक्षामध्ये माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करणारा वर्ग हा बहुतांश त्या वर्गातला आहे, जे माझ्यासोबत काम करतात, जे माझ्या जीवाला जीव लावतात, आणि तो वर्ग आजही माझ्यासोबत आहे. असंही नाही की तोच पक्ष म्हणजे तोच समाज माझ्यासोबत मुस्लिम समाज मोठ्या ह्याच्यात आहे, माझ्यासोबत आदिवासी समाज मोठ्या ह्याच्यात आहे, माझ्यासोबत एस सी समाज मोठ्या ह्याच्यात आहे. प्रत्येक समाजाची मिळून मी मोळी बांधलेली आहे आणि माझ्या ह्याच्यामध्ये कधी पक्ष भेदभाव हा मला कधी शिवलाच नाही. त्याच्यामुळे माझ्या पक्षामध्ये असं काहीच नाहीये आणि म्हणून आम्हाला ते जातभेद नाही पटत. आम्हाला या मतदारसंघासाठी काम करणारा जो आहे, या मतदारसंघाला जो आपला मानतो तो आमचा, त्या मतदारसंघासाठी जो काम करेल, या मतदारसंघाला जो परिवार मानेल तो माझा. बाकी काय चालत असतं. आणि ज्याला काहीच जमत नाही तो जात जात करतो, ज्याला काहीच कळत नाही तो जात जात करतो. अरे पण मी मी अनेक वेळा सांगतो की मी माझ्या मी या मतदारसंघामध्ये सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, कारण मला असंख्य बहिणी या मतदारसंघात आहेत. तुम्ही माझी राखी पौर्णिमा पाहिली असेल, माझे दोन हात कमी पडतात त्यावेळेस असं वाटतं की देवाने मला चार हात का नाही दिले.
काय मी त्यांचा सक्का भाऊ थोडीच आहे, परंतु त्यांच्या दुःखाच्या काळात मी धावून गेलो. तर तिने जरी दुसऱ्या पोटातून जन्म घेतला असेल, मी जरी दुसऱ्या आईच्या पोटातून जन्म घेतला असेल, पण तिच्यासाठी मी धावून गेलो तर मी तिच्यासोबत सख्या भावापेक्षा कमी नाही असं मानणारा मी आहे.
राजूभाऊ, आपण दावा करता की सगळीकडे मनसे पोहोचलेली आहे, विधानसभेतही मनसे पोहोचलेली आहे, म्हणजे प्रत्येक गावोगावी मनसेचं एक आपलं संघटन आहे, तंत्र आहे. पण राजूभाऊ, निवडणूक सोपी नसते, कारण कोणाला आपण अंडर एस्टिमेट करू शकत नाही. समोर देरकर आहेत, खाडे आहेत, बोदकुरवार आहेत, वंचितचे उमेदवार आहेत, इतर असे बारा उमेदवार आपल्याकडे निवडणुकीमध्ये उभे आहेत. तर जिंकण्याचा किती कॉन्फिडन्स आहे राजूभाऊ?
हे बघा, निवडणूक म्हणलं की सर्व पक्षाचे लोक असतात, त्यांची त्यांची वेगळी व्यवस्था असते, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने रणनीती आखत असतात. मला माहिती नाही, मी रणनीती माझ्याच्याने कधी जमली नाही. माझी आता ही चौथी निवडणूक आहे. मला एवढंच समजतं की मी जनतेचे कामं करत राहील, करत आलो आणि याच्या पुढे करत राहील. आणि राहिला प्रश्न मी निवडून येईल, काय विचारलं तुम्ही मला?
नाही, म्हणजे जिंकण्याचा कॉन्फिडन्स कसा आहे राजूभाऊ, कारण आपल्याकडे बारा उमेदवार रिंगणात आहेत.
हा, असू द्या ना, प्रत्येकाची कॉन्फिडन्स लेवल त्याच्या त्याच्या हिशोबाने असते. आणि मला तरी असं वाटतं की गेल्या अठरा वर्षातले चोवीस तास मी जनतेसाठी काम केलेलं आहे आणि माझ्या मनामध्ये जे जे जनतेसाठी चालू आहे ते जनतेला माहिती आहे. मी आज बोललो म्हणून त्या आमदाराला सुचलं की उपजिल्हा रुग्णालय होईल, शेतकऱ्याला असं करू, विद्यार्थ्यांसाठी असं करू. मी बोललो म्हणून दहा वर्ष तुम्ही आमदार होते, का नाही सुचलो तुम्हाला? तुमच्या हातामध्ये केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता होती, मग का हाल केले दहा वर्ष माझ्या कास्तकाराचे, का हाल केले माझ्या रुग्णांचे? ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना, त्याला मी कधीच पूर्ण उरलेला आहे आणि याच्यावर माझं वर्क चालू आहे. आणि माझ्याजवळ ह्या वणीसाठी, वणी मतदारसंघ मतदारसंघासाठी माझं जो विजन आहे ते विजन असं आहे की माझा प्रत्येक परिवारातल्या मुलाला मुलाच्या हाताला काम मिळेल. आज माझ्या हातात काही नसताना मी एवढं करतो. माझ्या हातात समजा जनतेने काही दिलं, त्या सभागृहात बोलायची ताकद सुद्धा राजू मधुकरराव उंबरकरची या जनतेसाठी भांडायची सुद्धा ताकद आहे. आणि मला दृढ निश्चय विश्वास आहे की यावेळेस जनता मला भरघोस मतांनी निवडून देईल.
राजूभाऊ, एक शेवटचा प्रश्न विचारतो. मनसेचा म्हणजे एक समजा एक हिंदुत्वाची जी पोकळी निर्माण झाली होती, जी बाळासाहेबांची शिवसेना होती त्यापेक्षा उद्धव ठाकरे त्या शिवसेनेला धर्म निरपेक्षता स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आहे आणि शिंदे गट वेगळा झाला शिवसेनेपासून. तर एक हिंदुत्वाची जी पोकळी होती त्याबद्दल राज ठाकरे खूप म्हणजे प्रकर्षाने बोलतात आणि एक असं वाटतं की हिंदुत्वाकडे मनसेची वाटचाल हळूहळू सुरू आहे आणि ती पोकळी भरण्याचा प्रयत्न
नाही नाही हळूहळू सुरू व्हायचा विषयच नाही ना. सुरुवातीपासून सन्माननीय राजसाहेब हे बाळासाहेबाचे हाताखाली लहानपणापासून, अतिशय लहान असल्यापासून आपण फोटोग्राफी पाहतो, साहेबांची सगळे पाहतो. बाळासाहेबाची सावलीत वाढलेले आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तुम्ही कसं काय म्हणता की हळूहळू हिंदुत्वावर चालले? अहो, रक्तातच हिंदुत्व आहे त्या माणसाच्या, मग तो हिंदुत्वाकडे नाही जाणार तर काय जाणार? विषय एवढा आहे की प्रत्येक पक्षाला चढ उतार चढ उतार असतात. काही वर्ष झाले आम्हाला डाऊनफॉल लागला होता आणि तो हळूहळू उभारतोय, उभारेल. पक्ष नवीन आहे आमचा. भाजप झालं, शिवसेना झालं, काँग्रेस झालं. आज तुम्ही जर वणीतलं पाहत असाल तर आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, पुन्हा इतर पक्ष त्यांना जोडले, एवढे मिळून प्रचार करतायत. भाजप जर पाहत असाल तर भाजप, आणखी कोणते कोणते शिंदे गट, पुन्हा ते राष्ट्रवादी आणि रिपाई गट, हे ते सगळे एवढे पक्ष मिळून करतायत.
शिंदे गट, अजित पवार गट, रिपाई गट आहे, रिपाई गट, आठवले गट.
आणि या दोघात जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव जनता घेत असेल तर तुम्ही मगा मला प्रश्न विचारला की तुमची काय तयारी आहे, तर माझी ही तयारी आहे. तिकडे ते तुल्यबळ लोक आहेत आणि मी इकडे एकटा लढत देतोय, गमत नाही नाही. आणि म्हणजे जनता माझ्यासोबत आहे आणि भीती यांना माझी आहे. मी असा गर्विष्ठ नाही, मी किंवा गर्वाने बोलत नाही. इलेक्शन चार दिवसाचं आहे, चार दिवसानंतर पुन्हा आमदारही भेटणार मला, संजू भाऊ भेटणार मला, कोण आमदार होईल ज्याच्या नशिबात असेल तो होईल, तोही विषय नाही. पण मला विश्वास आहे की ह्या वेळेस मला जर जनतेने निवडून दिलं तर मी निश्चितच या पाच वर्षामध्ये या माझ्या परिवाराचं म्हणजे माझ्या मतदारसंघाचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या परिवारातल्या प्रत्येक चेहऱ्यावर हास्य उमटवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या परिवारातल्या माझ्या प्रत्येक माता भगिनींना प्रत्येक आरोग्य सुविधा इथे उपलब्ध होईल. माझ्या युवकाच्या प्रत्येक परिवारातल्या युवकाच्या हाताला काम देईल. माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य तो भाव मिळेल. माझा शेतकरी हा त्याच्या पांदन रस्त्याने मोठ्या आयटीत जाईल. माझ्या शेतकऱ्याला दिवसा लाईन मिळेल आणि ती परिपूर्ण लाईन मिळेल, जेणेकरून त्याचं सिंचन व्यवस्थित होईल. ज्या शेतकऱ्यांची लाईन दोन हजार अठरा पासून म्हणजे नंतर ज्यांनी अप्लिकेशन केलेलं आहे त्यांना सुद्धा त्वरित लाईन त्याच्या शेतापर्यंत टाकण्यात येईल. आणि ग्रामीण भागातील रस्त्याचं जाळं हे विणल्या जाईल. माझ्या ज्या चिमुकल्या मुली वणीत शिक्षण घ्यायला येतात त्यांना ती बसची सुविधा उपलब्ध होईल. अशा ज्या बारीक सारीक बारीक सारीक ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या इथं बसलेल्या आहेत माझ्या. मी ते जे रोज हाल पाहतो ते हाल याच्या पुढे मी तरी नाही होऊ देणार. मला याच्यासाठी जास्त मेहनत करावं लागेल, मला याच्यासाठी जास्त काम करावं लागेल.
आणि ते मी करू शकतो आणि मीच करू शकतो हा विश्वास मला आहे आणि माझ्यापेक्षा जास्त विश्वास माझ्या जनतेला आहे. आणि माझा लढा हा कायम माझ्या ज्यापर्यंत जीवात जीव आहे जोपर्यंत तोपर्यंत जनतेसाठी मी माझा हा लढा कायम राहील. हे मी नागरिकांसाठी लिहिलेलं पत्र आहे आणि नागरिकांना मी सांगितलेलं आहे की मी मला जर तुम्ही आशीर्वाद रूपी मतदान केलं आणि मी निवडून आलो तर याच्या पाठीमागेच मी लिहिलेलं आहे की मी काय करणार जनतेसाठी. माझा पहिला प्रयत्न असेल तर हे कामं करायचे सुरुवातीचे, जे जनतेच्या अतिशय निगडीत जीवलगाचे आहेत. बाकी तर होत राहील, परंतु हे पहिल्यांदा करेल. त्याकरिता मी आपणा सर्वांना विनंती करतो की निवडणूक येणाऱ्या वीस तारखेला आहे. माझं बोध चिन्ह रेल्वे इंजिन आहे आणि निवडणुकाच्या मशीनवर, ईव्हीएम मशीनवर मी दुसऱ्या क्रमांकावर आहे. क्रमांक दोनचं बटन राजू मधु, याच्यामध्ये नाव आहे उंबरकर राजू मधुकरराव. आपण प्रचंड बहुमताने विजय करावं. इथं जरी राजू उंबरकर लिहिलेलं असेल परंतु बॅलेट मशीनवर उंबरकर राजू मधुकरराव असं असेल. म्हणून सांगतो की दोन नंबरची बटन, चिन्ह रेल्वे इंजन आणि इथं आपल्याला बटन दाबायचे आणि मला विजय करायचे, ही विनंती मी आपणा सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.